दिनांक 30 मार्च 2024 रोजी शिरपूर तालुक्यातील सर्व शहर व ग्रामीण भागातील खाजगी डॉक्टर यांच्यासाठी कार्यशाळा आयोजित करण्यात आली. या कार्यशाळेस जिल्ह्याचे जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर सोनिया बागडे मॅडम यांनी टीबी मुक्त भारतसाठी तपासणी व निदान झालेले रुग्ण कळवण्यासाठी आवाहन केले. WHO consultant doctor Harshad Lande यांनी पीपीटीद्वारे मार्गदर्शन केले. शाहिद शेख यांनी PPSA बाबत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे नियोजन तालुक्याचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रसन्न कुलकर्णी, तालुका कार्यालयाचे पर्यवेक्षक यांनी केले. कार्यशाळेचे सूत्रसंचालन PPM Pratibha Patil यांनी केले. डॉक्टर्स क्लबचे अध्यक्ष डॉक्टर गिरीश भंडारी व डॉक्टर सेठी यांचे विशेष सहकार्य लाभले.